झालेला आहे, 10:30 वाजलेले रात्रीचे, त्यांचं सुद्धा आपल्याला ऐकायचंय, त्यामुळे मी व्यासपीठाची सुद्धा परवानगी मागते आणि आदरणीय व्यासपीठ बोलते. 22व्या अखिल भारतीय बुद्ध धर्म परिषद या इकडे आजचा दिवसपासून सुरुवात झालेली आहे, त्याच्याबद्दल मी सर्वांचे इकडे मनापासून स्वागत करते आणि अतिशय असं सुंदर काम संयोजकांनी आयोजकांनी इकडे केलेलं आहे. हा प्रोग्राम इकडे आपल्या समोर दिसतोय, त्यांचे सुद्धा अभिनंदन करते. दादांनी आता जसं सांगितलं की आपण भगवान गौतम बुद्धांचं शिकवण आपल्या शाळेत भेटायला पाहिजे. मला दादांना सांगायचंय की मला जेवढं शिकवण त्यांचं माहिती आहे, मी माझ्या शाळेत शिकले तर माझ्या आईवडिलांनी मला त्यांच्याबद्दल सांगितलेलं आहे. मी माझ्या शाळेत, मी मुंबईला शिकलेले, तिकडे माझं सगळं शिक्षण अंग्रेजीत झालेलं आहे. तिकडे एट फोल्ड पाथ म्हणतात, इकडे आपल्याकडे अष्टांगिक मार्ग म्हणतात. हे इतकी अतिशय सुंदर 8 असे मार्ग आहेत जे आपल्याला देवाने स्वयं दाखवलेले आहेत आणि ते जे मार्ग आपण आज आपल्या आयुष्यात वापरले तर मला असं वाटतं आपल्या आयुष्याचं कल्याण होतं, नक्कीच होतं. आणि त्या सगळ्या गोष्टींना मी सुद्धा मानते. विचार चांगले करायला पाहिजे, चांगलं बोलायला पाहिजे, एकमेकांशी प्रेम भावात राहिलं पाहिजे. या सगळ्या गोष्टींबद्दल देवानी आपल्याला सांगितलंय. तर आजच्या काळाची गरज जसं दादांनी सांगितलं, नक्कीच मला वाटतं की आपल्या सगळ्यांना ही गोष्ट शिकण्यासारखी आहे आणि पुढच्या युवकांना सुद्धा ही गोष्ट शिकण्यासारखी आहे. मी सर्वात अगोदर सगळ्यांना माफी सुद्धा मागते, दिलगिरी व्यक्त करते की मला इथे यायला उशीर झालं, कारण आम्ही रोजगार मेळाव्यासंदर्भात प्रशिक्षण घेत होतो आणि मुदखेडवरून मला अर्धापूरला यायला जरा वेळ लागला. पण इथे मला माहिती आहे हा मंच नाही, पण तरी मला बोलायची इच्छा आहे की आता इथे आपल्या अर्धापुराला 22 फेब्रुवारीला आपल्याकडे एक मोठं भव्य दिव्य रोजगार मेळावा आपल्या मतदारसंघाच्या तरुणांसाठी आम्ही हा आयोजित केला आहे. आणि हा आमचा मी सर्वात प्रथम आभार सुद्धा मानते की आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने मी आमदार म्हणून आज इकडे आपल्या समोर बोलते आहे. पण त्याच्यात मला असं माझं कर्तव्य वाटतं की मी आपल्या मतदारसंघाच्या लोकांसाठी काहीतरी करावं. त्यामुळे पहिला पाऊल जर असेल तर आपल्या तरुणांच्या हातात रोजगार मिळावा ह्या अनुषंगाने आम्ही हा भव्य दिव्य रोजगार मेळावा 22 फेब्रुवारीला अर्धापूरला यशवंत कॉलेजला घ्यायचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्या अगोदरच ह्या सगळ्या गोष्टीवर प्रशिक्षण कसं मिळणार ह्याचे आता कार्यक्रम आमचे सुरू आहेत. इंटरव्ह्यूला जायच्या अगोदर आपण कसं वागलं पाहिजे, बोललं पाहिजे, आपलं कॉन्फिडन्स कसं आहे, ह्या सगळ्या गोष्टीचं प्रशिक्षण आम्ही देत आहोत. पण असो, ही सगळी करण्याची हिंमत, ही सगळं करण्याचा मनात एक विचार, मला असं वाटतं ज्यांच्या मनात भगवान गौतम बुद्ध बसलेले असतात त्यांच्या मनातूनच असे चांगले विचार सुद्धा पुढे येतात. आणि त्यामुळे आम्हाला आमच्या मतदारसंघाच्या लोकांची मदत करण्यासाठी असे विचार आमच्या कुटुंबापासून, शंकरराव चव्हाणपासनं, अशोकराव चव्हाण साहेब असतील, भाभीजी असतील किंवा आज मी म्हणून आहे, त्यामुळे आमच्या कुटुंबाने जेवढं योगदान आपल्या मतदारसंघासाठी, आपल्या लोकांसाठी, नांदेड जिल्ह्यासाठी केले, तेवढं मला वाटतं त्यांची मेहनत आज आमच्या इकडे दिसून येते. आणि ह्या बुद्ध धम्म परिषदात बरेच काही चांगले गोष्टी आज आपल्याला इकडे शिकायला भेटतील आणि ह्या सगळ्या गोष्टी आपण आपल्या तरुण मंडळीपर्यंत पोहोचवावं आणि तरुण मंडळींनी सुद्धा ही सगळी गोष्टी पुढे त्यांच्या आयुष्यात वापरावं अशी मी विनंती करते. आणि माझे दोन शब्द इकडे लांबले थांबवते, कारण मला